त्या त्यांचं सगळं दुःख विसरून त्यांनी नेतृत्व स्वीकारण्याची तयारी दर्शवली. पदर खोचला, कामाला लागले दुःख बाजूला सारून. फर्मली ते त्यांनी सगळे काही गोष्टी करतायत आणि मला खात्री आहे की दादांची उणीव ते आम्हाला भासू देणार नाहीत, कारण त्यांनी दादांची कार्यशैली त्यांना माहिती आहे, दादांची काम करण्याची पद्धत त्यांना माहिती आहे, दादांचं काम करण्याचा वकूब त्यांना माहिती होता. आणि निश्चितपणे पुढल्या कालावधीमध्ये त्या संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस परिवाराला, पुणे जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला बरोबर घेऊन काम
पुणे विद्यापीठ चौकात जो उड्डाणपूल झाला आहे त्याला अजितदादांच्या नावाची मागणी आणि असे पुतळे वगैरे उभारणं अशी मागणी होत आहेत.
आहे. आता दादांचं नुकतंच जाणं, पुणे विद्यापीठाचा पूल कोविडच्या काळा कालावधीमध्ये तो सेकंड फेज जो होता कोविडचा, त्यामध्ये तो पूल बदलायचा, म्हणजे जुना पूल पाडून त्या ठिकाणी नवीन आधुनिक अधिक सोयीचा, ट्रॅफिक कंजेशन जे आहे ते होणार नाही अशा पद्धतीची रचनेचा पूल करण्याची करण्यासाठी त्यांनी काम चालू केलं. ते पाडापाडी झाली संपूर्ण, कारण तो पाडण्याचंच काम मोठं होतं. दादांनी बरोबर हेरलं की आता जर बंद आहे संपूर्ण पुणे शहर कोविडच्या कालावधी, तर त्या पिरियडमध्येच आपण हे काम केलं पाहिजे आहे. आणि त्यांनी तो अचूक टायमिंगनी त्यांनी तो पूल, जुना पूल पाडला, नवीन पुलाचं काम चालू केलं आणि अतिशय सुंदर असे डिझाईन त्यांनी त्या पुलाच्या संदर्भात व्यवस्थित बारकाईने लक्ष घालून स्वतः जागा पाहणी करून त्यांनी केलं. निश्चितच की त्यांचं नाव त्या पुलाला देणं हे त्यांचं उचित स्मारकच असेल. त्यांनी बऱ्याचशा गोष्टी केल्या पुण्यासाठी. नुसतं एक पूल म्हणजे it is nothing, म्हणजे खूप केल्या. पुणे शहरासाठी समान पाणी पुरवठा योजनेसाठी त्यांनी खूप वेळ दिला, सूचना दिल्या, मीटिंग्स घेतल्या, बजेटमध्ये प्रोव्हिजन्स करून घेतले. एस टी पीज असतील, सुएज ट्रीटमेंट प्लांट्स, की जे पुण्याला आज आपण घाण, पुण्याचं घाण पाणी आपण सगळं नदीमध्ये सोडतो आणि ते पुढे उजनी धरणामध्ये जाऊन. दादांची भूमिका असायची की हे सगळं जे घाण पाणी जे आपण सोडतो ते आपली जबाबदारी आहे की ते स्वच्छ करून पुन्हा नदीमध्ये सोडावं. नदी पण स्वच्छ राहते आणि पुढची जी नागरिक जे आहेत, जे भारताचेच आहेत, ते आपले नागरिक आहेत, जी माणसं आहेत, त्यांना चांगलं पाणी देण्याची जबाबदारी, शुद्ध करण्याची जबाबदारी आपली आहे आणि ते आपण टाळता कामा नये. आणि त्यासाठी तुम्हाला शुद्धीकरण मलशुद्धीकरण यंत्रणा तुम्हाला विकसित करावी लागेल. आणि त्या दृष्टिकोनातून ते आमच्या सातत्याने मागं असायचे. त्यांनी आमच्या महानगरपालिकेकडनं डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करून घेतले, त्या राज्य सरकारच्या मान्यता घेतल्या, त्यापुढे स्टेट गव्हर्नमेंटला पाठव पाठवल्या, स्टेट गव्हर्नमेंटकडनं सेंट्रल गव्हर्नमेंटकडे पाठवल्या. आणि पण ते जायका जो आहे तोच त्यातला तो प्रकार आहे की सत्ता बदलली <coughs> आणि तरीसुद्धा खूप उशीर लागला ते प्रोजेक्ट चालू व्हायला, कारण केंद्र सरकारकडे दहा वर्षापासून ते चालू होत होते. चांगली मोठी मोठी कामं दादांनी केली. वहिनीसुद्धा निश्चितपणे पुढल्या कालावधीमध्ये मला खात्री, मला माहीत आहे वहिनींनी त्या ठिकाणी टेक्स्टाईल ती मिल आहे त्या त्या ठिकाणी टेक्स्टाईल पार्क आहे वहिनींचं, त्या ठिकाणी ते बघतात सगळे संचालक म्हणून तिथं मोठं टेक्स्टाईल पार्क आहे. विद्याप्रतिष्ठानचं काम पाहतात, एन एन्व्हायरमेंटसाठी म्हणजे पर्यावरणाच्या संदर्भातसुद्धा ते चांगलं काम करतायत तिथे. म्हणजे तिथले नाले, ओढे शु खोलीकरण, रुंदीकरण आणि त्या माध्यमातून बंधारे बांधणे छोटे छोटे, असं करून त्यांनी जो बारामतीतला काही जो दुष्काळी भाग होता तो तिथला त्यांनी योग्य ते सिंचनाचे त्यांनी निर्णय घेतले तिथं. आणि आता त्या भागाला दुष्काळ राहिलेला नाही, त्या त्या लोकांना आता शेतीसाठी आणि पिण्यासाठी मुबलक पाणी उपलब्ध झालेलं आहे. त्यासुद्धा काम करणार आहेत निश्चितपणे त्यासुद्धा.